नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं भावनांचा प्रवास या चॅनलवरती. आजच्या भागामध्ये प्रिया आता सगळ्यांच्या खोलीची शोधाशोध करण्याने स्वतःच स्वतःच्या घरात चोरी करून तिचा हार लपवणार आहे आणि ऑफकोर्स त्याचा आळ ती घेणार आहे मधुभाऊंवर. हे सगळं ती सायलीला त्रास देण्यासाठी करते. तर चला सुरू करूया ठरलं तर मगच्या आजच्या भागाला. सायली आणि अर्जुन आता मधुभाऊंच्या खोलीत आलेली असतात. सायली आता मधुभाऊंना विचारते, तुम्ही जेवणानंतरच्या गोळी घेतल्या ना? त्यावर आता मधुभाऊ बोलतात, अरे मी विसरलोच. आता सायली बोलते, मला अगदी माहीत होतं की तुम्ही विसरणारच. काय हो मधुभाऊ, तुम्ही गोळ्या घेण्याचं लक्षात का नाही ठेवत? त्यावर आता मधुभाऊ बोलतात, अरे जरी का मी विसरलो ना तरी तू विसरणार नाही हे मला माहिती आहे म्हणून. सायली आता लगेच गोळ्या काढते आणि मधुभाऊंना देते. गोळी घेऊन झाल्यावरती आता अर्जुन बोलतो, मधुभाऊ तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. त्यावर आता मधुभाऊ बोलतात, अरे बोला ना जावई बापू. त्यांच्या मागोमाग आता प्रियासुद्धा आली आहे त्यांचं बोलणं ऐकायसाठी आणि ती दाराच्या मागे लपून यांचं बोलणं ऐकत असते. अर्जुन आता मधुभाऊला सांगतो, खुनाच्या दिवसाबद्दल जाणून घेण्यासाठी आपण परत आश्रमात चाललो आहे आणि तशी मी परमिशनसुद्धा घेतली आहे मधुभाऊ. मधुभाऊ आता विचार करू लागतात. तर सायली बोलते, मधुभाऊ आम्हाला माहिती आहे हे सगळं परत आठवण्यासाठी तुमच्यासाठी खूप त्रासदायक असणार आहे, पण नाईलाज आहे हो आपला. आता अर्जुन बोलतो, आणि मधुभाऊ त्या रात्रीबद्दल तिथे गेल्यावर तुम्हाला जे जे आठवणार ना ते ते सगळं सांगा आम्हाला. सायली आता मधुभाऊंना समजावून सांगते, शिवाय काय आहे ना, या केसवरती ती दामिनी देशमुख आली आहे म्हणून आपल्याला जरा जरा जोर लावायला हवा. तुम्ही याल ना मधुभाऊ? त्यावर आता मधुभाऊ बोलतात, अरे साऊबाळा, ही केस कधी एकदा संपते असं मला झालेलं आहे, त्यासाठी जे जे करणं आवश्यक आहे, गरजेचं आहे ते मी नक्की करणार. आता प्रिया हे सगळं बाहेरून ऐकत असते आणि ती विचार करू लागते, नाही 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 नाही, हे सगळे जर का आश्रमात गेले ना आणि जर का त्यांना नवीन पुरावे काही मिळाले तर मला काहीतरी डोकं चालवावंच लागणार, काहीतरी करावं लागणार की हे कोणीच आश्रमात जाऊ शकणार नाही, पण काय करू असं ती विचार करू लागते. आणि आता तिला एक प्लॅन सुचतो आणि ती विचार करते, आता बघच म्हाताऱ्यात मी तुझी कशी वाट लावते ते, असं आता ती स्वतःशी विचार करू लागते आणि तिथून निघून जाते. अर्जुन आणि सायली आता मधुभाऊला thank you म्हणतात. त्यावर आता मधुभाऊ हसतच बोलतात, अरे त्यात thank you काय. आता अर्जुन आणि सायली तिथून निघून जातात आणि मधुभाऊंना आराम करायला सांगतात. आता रात्रीची वेळ झाली असते. आता प्रिया स्वतःच्या खोलीत येते आणि कसला तरी ती विचार करू लागते. आता तिथे अश्विन असतो. अश्विन आता तिच्या जवळ येतो. अश्विन आता येतो आणि मागून तिला हग करतो. त्यावर आता हिला थोडं विचित्रच वाटत असतं प्रियाला. ती म्हणते, काय याचं? त्यावर आता अश्विन बोलतो, कुठे होतीस तू? मी तुझी कधीपासून वाट बघत होतो. त्यावर आता प्रिया सांगते, अरे मी कुठे असणार आहे, मी इथेच होते किचनमध्ये, आवरावर करत होते ना मी. अश्विन आता प्रियाला जवळ घेत म्हणतो, इथे तुझा नवरा कधीपासून तुझी वाट बघतोय आणि तू घरातली कामं करतेस, कशाला करतेस? विमलताई आहे ना, तिला करू दे. प्रिया आता अश्विनला दूर लोटत म्हणते, अरे असं कसं, नोकर माणसांवर घरातली सगळी जबाबदारी सोपवायची का?
आता अश्विन बोलतो, तुझा हा घरच्या कामाचा अनरोमॅन्टिक टॉपिक आता बंद. त्यावर आता प्रिया त्याचा हात झटकते आणि बोलते, आल्या आल्या काय रे तुझं? जे तिच्या तोंडातून एकदम निघून जातं आणि आता ती एकदम अशी गडबडते आणि विचार करू लागते, अरे ते मला ते नाईट स्किन केअर रुटीन असतं ना ते करू दे. आणि ती त्याच्या दूर जाते आणि आता ड्रेसिंग टेबलवरती येऊन बसते. अश्विन आता तिचे तिथे पण तिच्या जवळ येतो आणि म्हणतो, तन्वी तुला नाईट स्किन केअर रुटीनची काय गरज आहे बरं? तू जर का काहीही केलं नाहीस ना तरीही सुंदरच दिसशील. प्रिया आता वळते आणि अश्विनला आता ती बेडवरती बसवते आणि म्हणते, तू शांत बस इथे आणि प्लीज मला डिस्टर्ब करू नकोस. असं म्हणत आता ती परत आरशासमोर जाते आणि काहीतरी मॉइश्चरायझर लावत असते. आता अश्विन उठून उभा होतो आणि प्रियाला विचारतो, मला असं का वाटतं की तू मला अवॉइड करतेस? प्रिया आता मनात विचार करते की या रिकामा माठाला ना दुखवून चालणार नाही, काय आहे ना घरात हाच आहे जो माझ्या उपयोगी पडत राहणार आहे. आता प्रिया इतकी स्वार्थी आहे ना की ती स्वतःच्या फायद्यासाठी खरंच कोणाच्या इमोशनल भावनांचा वापर करू शकते, हे आपल्याला या सीनमधून दिसतं. अश्विनच्या प्रेमाचा रिप्लाय देत आता ती अश्विनजवळ येते आणि त्याला म्हणते, अरे अश्विन मी तुला का अवॉइड करेल, तुझ्यासाठी तर करते ना मी हे सगळं स्किन केअर रुटीन वगैरे. हां, पण जर तुझ्या नजरेत मी तशीही सुंदर दिसणार असेल तर, असं म्हणत ती अश्विनला आता बेडवरती धक्का देते आणि आपलं प्रेम व्यक्त करते. आता जेव्हा अश्विनला कळेल ना ही प्रिया फक्त त्याचा यूज करून घेत होती तेव्हा काय होईल ना हे बघण्यात खूप मजा येणार आहे, कारण अश्विन कधीच कोणाचं ऐकत नाही, प्रियाच्या बाबतीत तर अजिबातच नाही. अश्विन आणि प्रियामधले रोमॅन्टिक सीन्स तिथे दाखवले आहे. आता सायली आणि अर्जुनचे सुद्धा रोमॅन्टिक सीन्स आपल्याला आता पाहायला मिळणार आहे. सायली आता खूपच आनंदी असते हे बघून आता अर्जुन तिला म्हणतो, क्या बात आहे, आज माझ्या बायकोच्या फेसवरचं स्माईल काही जातच नाही आहे. आज घरच्यांसोबत देवदर्शन काय झालं, डॅड नीट काय बोलले, आश्रमासाठी परमिशन काय मिळाली, तुम्ही खुश? त्यावर आता सायली बोलते, असं सगळं नीट होऊ द्या, म्हणजे तुमच्या बायकोच्या चेहऱ्यावरचं हसू कधीच कमी नाही होणार. त्यावर आता अर्जुन बरं असं म्हणतो. सायली आता ब्लँकेटची घडी करत असते, अर्जुन आता तिची मदत करत असतो. अर्जुन आता संधी साधतो आणि तो बोलतो, ठीक आहे, बायको खुश आहे तर नवऱ्याला त्याचा फायदा तर व्हायला हवा ना, असं म्हणत सायलीला आता तो जवळ घेतो. त्यावर आता सायली म्हणते, म्हणजे कसा? त्यावर आता अर्जुन म्हणतो, कळलं नाही का? सायली आता मुद्दामच त्याची मस्करी घेते आणि बोलते, नाही कळलं. अर्जुन ब्लँकेटची घडी करत हळूहळू तिच्या जवळ येत असतो आणि तिला म्हणतो, जेव्हा तुम्ही रागात असता तेव्हा तुम्ही माझ्यावर चिडता आणि आता जेव्हा तुम्ही खुश आहात तेव्हा मला माझं गिफ्ट पण मिळायला पाहिजे नाही का? त्यावर आता सायली बोलते, कसं? अर्जुन आता सायलीच्या जवळ येतो आणि तिला म्हणतो, हे असं. आता सायली मधात उशी घेते आणि त्याला धक्का देते उशीनी. अर्जुन आता लोटला जातो आणि आता सायली खूप हसायला लागते आणि ते असे पूर्ण बेडरूमवर वर आता इकडे तिकडे फिरत असतात. अर्जुन सायलीच्या जवळजवळ येत असतो आणि सायली इकडून तिकडे पडत असते आणि ते खूप हसत असतात. अर्जुन शेवटी आता सायलीला जवळ घेतोच आणि दोघेही रोमॅन्टिक होतात आणि सीन तिथेच थांबतो. इकडे आता सीन इथेच थांबला आहे. आता मध्यरात्री झालेली आहे. इकडे प्रिया आणि अश्विन झोपलेली असतात. आता प्रियाला अचानक मधून जाग येते आणि ती आता आधी खात्री करून घेते की अश्विन नीट झोपलाय की नाही ते, कारण आता तिला तो प्लॅन करायचा आहे ना हार वगैरे लपवायचा, म्हणून आता बघा ती काय करते.
प्रिया तिचं कपाट उघडते आणि त्यामधला दिलेला पूर्णाजीने दिलेला जो हार असतो तिला तो हार काढते आणि ती आता मनात विचार करू लागते की जर का म्हातारा घरातून बाहेर गेला तर त्याची आश्रम व्हिजिट होणारच नाही आणि हा नेकलेस त्याला घराबाहेर काढेल. असं म्हणत ती परत एकदा खात्री करते अश्विन नीट झोपलाय की नाही. आता ती खोलीच्या बाहेर पडते आणि थेट आता मधुभाऊच्या खोलीत ती शिरते. मधुभाऊ गाढ झोपलेली असतात. प्रिया आता इकडे तिकडे बघते आणि विचार करू लागते हार कुठे ठेवू कुठे ठेवू. ती आता कपाट उघडते, त्यामधली बॅग काढते बाहेर आणि तो हार त्या बॅगमध्ये टाकून देते. तर मधुभाऊ आपली कळ पलटत असतात. आता प्रियाला वाटते उठतात की काय मधुभाऊ, तितक्यात ती खाली एकदमच अशी झोपते. मधुभाऊला दिसले नाही पाहिजे म्हणून आणि तिचं डोकं दणकन असं बेडला आपटतं आणि तिच्या आता डोक्याला हात लावत ती बोलते, हा म्हातारा आता झोपेतही घाबरवतोय मला. आणि आता ती हळूच टोंगड्यावरती चालत चालत दारापर्यंत पोचते आणि बाहेर निघून जाते, कारण तिचं काम आता झालेलं असतं. इकडे आता सकाळ होते. सायली आता विमलला बोलते, विमल ताई सगळ्यांना आवडते आहात ना, म्हणून धावण करते आज मी. आता मला माहिती नाही हा पदार्थ कोणता येते, कारण आमच्या साईडला ते बनत नाही. तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. विमल आता सायलीला म्हणते, अहो त्यासाठी किती घाट घालायला लागतो, तरी तुम्ही केलं कधी? त्यावर आता सायली बोलते, कसं आहे ना विमलताई, बाबांनी मला हक्काने पूर्णाजीसाठी काढा करायला सांगितला. आता देवी आईकडे इतकीच प्रार्थना आहे की हळूहळू सगळ्या गोष्टी छान नीट अशाच व्हायला हव्या. एक एक करून आता सगळे तिथे नाश्त्यासाठी आलेली असतात. आता सुवास घेत अर्जुन म्हणतो की वा वा, what an aroma, मस्त. सायली आता सांगते, गरमागरम धावण आहे आज नाश्त्याला. प्रताप बोलतो, क्या बात आहे, अरे वा खूप छान, दिवसांनी घावन खायला मिळणार आहे. अर्जुन बोलतो, ते काय ना डॅड, जेव्हापासून माझ्या बायकोने किचनचा ताबा तिच्या हातात घेतला आहे ना तेव्हापासून तो पदार्थ रिपीटच होत नाही. असं वाटतं हे पदार्थ आपण किती दिवसांनी खातोय बरं नाही का? प्रताप मात्र स्माईल करतो, पण आता कल्पना बोलते, अर्जुन तुला काय म्हणायचं आहे म्हणजे आम्ही तितक्यात तिथे आता प्रिया येते आणि आपली बोंबाबोंब सुरू करते. अश्विन अरे खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. तर पूर्णाजी विचारते काय झालं आहे. त्यावर आता प्रिया सांगते, लग्नात तुम्ही पूर्णाजी मला जो नेकलेस दिला होता ना सोन्याचा, तो हरवला आहे, तो सापडत नाही आहे, कुठे आहे. त्यावर आता पूर्णाजी बोलते, सापडत नाही आहे म्हणजे अगं असं कसं होईल, कुठे गेला तो? सायली पण आता किचनमधून तिथे येते. त्यावर आता प्रिया सांगते, अरे पूर्णाजी मी असं कपाटातच ठेवला होता आणि आज पाहिलं तर काय तिथे तो नेकलेसच नव्हता. पुढे ती सांगते, अ मी अख्ख्या खोलीत शोधला पण तो कुठेच सापडत नाही, मी काय करू आता, असं म्हणत ती आता खोटं खोटं रडू लागते. अर्जुन आणि सायली आता एकमेकांना खुणवतात की काहीच नेहमीचं काहीतरी नवीन नाटकच असेल. प्रताप आता प्रियाला बोलतो, तन्वी अगं तूच तो उजव्या डाव्या हाताने कुठेतरी ठेवला असेल. त्यावर आता प्रिया बोलते, नाही बाबा, मला आधी असं वाटलं की मी अश्विनच्या कपाटात ठेवलं असेल, मी तिथेही शोधलं पण तिथे पण नाही, तो नक्कीच हरवला आहे, असं म्हणत ती आणखी रडारड करू लागते. त्यावर आता कल्पना बोलते, तन्वी तू शांत हो, पॅनिक होऊ नकोस. त्यावर आता प्रिया बोलते, असं कसं, तो हार महाग तर होताच पण त्याची किंमत मी पैशात नाही करू शकत, इतका मौल्यवान होता तो माझ्यासाठी. ती आता सगळ्यांना म्हणते, तुम्ही तो माझ्या लग्नात मला दिला होता, त्यात तुमचं प्रेम होतं, आशीर्वाद होता, आणि ती आता आणखीच रडू लागते, पण आता कुठे गेला तो? आता अश्विन तिला शांत करतो, बोलतो तन्वी शांत हो. आता पूर्णाजी बोलतात, अगं इतकी घाबरायची गरज नाही, आपण सगळे मिळून तो हार शोधू, इथेच असेल घरात कुठेतरी. कल्पना आता प्रियाला विचारते, तन्वी मला एक सांग, तू तो हार शेवटचा कधी बघितला? प्रिया सांगते, आताच दोन तीन दिवसांपूर्वी मी तो बघितला होता, तेव्हा सगळेच दागिने ना अगदी जागच्या जागी होते. कल्पना त्यावर बोलते, अगं मग तो हार कुठेच गेला नाही आहे, तू आमच्या खोलीमध्ये आली होतीस का तो हार घेऊन, तिथे वगैरे विसरली आहेस का तू? त्यावर आता प्रिया बोलते, नाही नाही, तुमच्या खोलीत मी तो हार घेऊन आल्याचं मला आठवतसुद्धा नाही, मी तो कपाटातून बाहेरसुद्धा नाही काढला. सगळे आता विचार करू लागतात. प्रताप बोलतो, म्हणजे तन्वी तुला नक्की काही आठवत नाही आहे, आपण एक काम करूया, आपण सगळ्या खोलींमध्ये शोधूया, तो हार ना नक्कीच कुठेतरी पडला असणार आहे. अर्जुन आता विचार करू लागतो, असं कसं? आणि तो बोलतो, ओके सगळ्या खोल्या आपण चेक करूया. काय ना यांना तर हेच वाटत असेल की तो हार मी घेतला आहे आणि काय तो हार विकून आम्ही पैसे येतात ना त्यावरून आमचा संसार चालवतो आहे नाही का? पूर्णाजी आता अर्जुनवर ओरडते आणि म्हणते, अर्जुन गप्प बस, असं कुणीही म्हणणार नाही हे तुला चांगलंच माहिती आहे. त्यावर आता प्रिया बोलते, माझा कुणावरही आरोप नाही आहे, मला कुणावर संशयसुद्धा घ्यायचा नाही आहे, मला फक्त तो माझा हार परत हवा आहे आणि मग त्यासाठी जर या घरातल्या सगळ्या खोल्या जरी चेक करायला लागल्या ना तर करेल मी, नाईलाजाने का होईना. आता विमल किचनमधून एकदम समोर येते आणि बोलते, तन्वीताई हो घरात जर का एखादा रुपया जरी पडला दिसला ना तरी मी तो पटकन उचलून पूर्णाई किंवा वहिनींना देते, आणि हा तर सोन्याचा हार आहे हो, मला जर कुठे दिसला असता ना तर मी तो नक्कीच दिला असता. त्यावर आता पूर्णाजी बोलते, विमल आम्हाला माहिती आहे ते. प्रताप आता कल्पनाला बोलतो, कल्पना चल आपण आपल्या खोलीत शिरू, तिथे जाऊन शोधूया. त्यावर आता विमलसुद्धा बोलते, मी पण माझ्या खोलीत जाऊन बघते. पूर्णाजी तन्वीला बोलते म्हणजे प्रियाला की चल आपण माझ्या खोलीत जाऊन बघूया, माझ्याबरोबर चल. प्रिया बोलते, हो हो मी येते, पण पूर्णाजी तुझ्या खोलीत मी तो हार तुला दाखवायला घेऊन आले असं मला आठवतही नाही आहे गो. सगळे आता विचार करू लागतात की हिला नेमकं म्हणायचं काय आहे. पुढे आता प्रिया बोलते, पण तरी एकदा चल आपण चेक करूया. येते मी तुझ्यासोबत चेक करायला, पण तीनच खोल्या चेक करून काय होणार ना, सगळ्या खोल्या चेक केला तरच फायदा आहे. सायली आणि अर्जुन आता तिच्याकडे बघतच राहतात. कल्पना बोलते, अगदी बरोबर आहे तुझं. आणि आता कल्पना अश्विनला सांगते, अश्विन तू अर्जुनची खोली तपास. आणि ती आता अर्जुनकडे बघू लागते संशयाने, आता खरंच तिचा मोठा मुलगा येतो कसं काय म्हणू शकते ती. आता अर्जुनला सुद्धा वैताग येतो आणि तो बोलतो, काय मम्मा तुला खरंच असं वाटतं की तिचा हार आम्ही घेतला असेल? कल्पना आता बोलते, अर्जुन सगळ्या खोल्या तपासायच्या आहेत, सगळ्या सगळ्याच खोल्या तपासायच्या आहेत, तुला या शब्दाचा अर्थ तरी कळतो का? तर सायलीमध्ये पडते आणि बोलते, कळतंय, सगळ्यांसाठी सेम न्याय असायला हवा घरात. आणि ती पुढे बोलते, आमची काही हरकत नाही आहे. आणि सायली आता प्रियाला सांगते, प्रिया तू स्वतः येऊन बघ, आमची सगळी कपाटही बघ, म्हणजे तुझ्या मनातली शंका निघणार आणि काही तुझ्या मनात असं राहणार नाही. सायली आता अर्जुनला खुणावते की जाऊ द्या, जे होतंय ते होऊ द्या तुम्ही. आता अर्जुनच्या एकदम लक्षात येतं, तो कोलाचा बोर्ड तो उलटा असतो, त्यावर सगळं इन्व्हेस्टिगेशन असतं. आता अर्जुन विचार करू लागतो, oh no, investigation room, investigation board तर ओपन आहे आमच्या रूममध्ये, मला पटकन ते पलटवायला हवं. या प्रियाला दिसलं तर. त्यावर आता प्रिया बोलते, ठीक आहे तू इतकी म्हणतेस तर मी येते तुमच्या खोलीत.
प्रिया आता अश्विनला सांगते, अश्विन तू प्लीज पूर्णाजीच्या खोलीत जाशील का, मी यांच्या खोलीत जाते. हां, अश्विन आता हो बोलतो आणि पूर्णाजीला सांगतो, पूर्णाजी चल आपण तुझ्या खोलीत जाऊया, तन्वीने चुकून वगैरे तो हार टाकला तर नाही आहे ना, ते आपण बघूया, हां चल. अश्विन आणि पूर्णाजी तर निघून जातात. आता इकडे प्रिया बोलते, सायली अर्जुन आपण जाऊया का तुमच्या खोलीत वर? त्यावर आता अर्जुन आणि सायली हो असं बोलतात. अर्जुन आता वर जाताना सायलीला खुणावतो की तू थोडा वेळ तिला थांबवून ठेव वगैरे, ते इन्व्हेस्टिगेशन बोर्ड आहे ना मी ते पलटवतो. आता सायलीला कळतं हे. आता प्रिया वर जात असते तितक्यात आता सायली तिला अडवते आणि म्हणते, तिचा हात धरते ती आणि तिला म्हणते, झाला का तमाशा करून? प्रिया आता बोलते, तमाशा? पुढे सायली बोलते, प्रिया हे तुला चांगलंच माहीत आहे की कोणाच्याच खोलीत तुझा हार नाहीच मिळणार आहे, तरी तुला सगळ्यांच्या खोल्या बघायच्या आहेत ना. त्यावर आता प्रिया बोलते, हो बघायच्या आहे, कारण मला माझा हार हवा आहे. तितक्यात आता पटकन अर्जुन वर जातो आणि इन्व्हेस्टिगेशन बोर्ड हे पलटवतो आणि त्यावर आता कोलास दिसतो. सायली प्रियाला म्हणते, अगं मग स्वतःच्या खोलीत शोध ना, एखादी वस्तू घ्यायची आणि ते कुठेतरी टाकून द्यायची आणि विसरून जायची, ही तुझी आधीपासूनची सवय आहे, माहिती आहे मला. ती आता विचार करू लागते आणि सायलीला बोलते, तू काय मला तुझ्या खोलीची झडती घेण्यापासून थांबवतेस का इथे? त्यावर आता सायली बोलते, मी असं कधी म्हणालीस की माझ्या खोलीत शोधू नकोस, फक्त इतकंच म्हणते की तू शोध, पण तुला आमच्या खोलीत काही सापडणार नाही आहे. त्यावर आता प्रिया बोलते, ठीक आहे. ती आता सायलीच्या खोलीकडे बघते आणि बोलते, ते वर जाऊन बघूया आपण. आणि आता प्रिया वर जाते. त्यात आता अर्जुनने बोर्ड पलटवला आहे आणि आता प्रिया आणि सायली आत येतात. आता सायली बोलते, घे काय झडती वगैरे घ्यायची आहे ते घे. आता अर्जुन बोलतो, तुला या रूममध्ये काहीच सापडणार नाही, हे आम्हाला माहितीच आहे, पण तरी तुझ्या मनाचं समाधान तू करून घे, गो अहेड. आणि तो आता तिची मस्करी घेत बोलतो, हे बघ कपाट तिथे आहे. प्रिया आता गंमती गमतीतच त्यांचा कपाट वगैरे शोधू लागते. अर्जुन मागून तिची मस्करी घेत बोलतो की अरे ड्रॉवरमध्ये बघ, ड्रॉवरमध्ये दोन्ही पण हं, सगळं काही बघून घे, बघ काय सापडते की नाही तुला. इकडे आता सायली आणि अर्जुन एकमेकांकडे बघतात आणि बोलतात, काय सुरू आहे हिचं, असा टाइमपास. अर्जुन आता तिची मजाच घेत असतो, बघ बघ ते बाजूचं कपाट वगैरे, पुढचं कपाट बघ. प्रिया आता अर्जुनकडे अशी रागातच बघते आणि ती परत सगळं काही बघू लागते. अर्जुन आणखीच तिची मजा घेतो आणि बोलतो, हां हां मागेवरून काही बघू नकोस, बघ बघ बिंदास ड्रॉवर वगैरे उघडून बघ. आता मला तर असं वाटतं ही प्रियाना मुद्दाम यांच्या रूमची आता छानबीन घेते आणि चान्स शोधते आहे चांगला काही पुरावा हिला मिळतोय का तर ते बघण्याचा, म्हणून ते ड्रॉवर वगैरे सगळं एक एक करून बुक वगैरे सुद्धा ती चाळती आहे. माहीतच आहे ना तिने हार कुठे लपवला आहे ते, तरी ती मुद्दाम त्यांच्या रूमची झडती घेत आहे. कपाट बघून आता तिचं झालेलं असतं प्रियाचं. अर्जुन आता प्रियाला बोलतो, हां इकडे इकडे ये, इकडचं पण ड्रॉवर वगैरे बघून घे, म्हणजे काय आहे ना तुझी असली नसलेली सगळी डिटेक्टिव्हगिरी ना आज बाहेर काढूनच घे, चेक कर सगळं. प्रिया आता बाकीचे ड्रॉवरसुद्धा बघू लागते. अर्जुनच्या आता हे लक्षात येतं आणि तो तिला म्हणतो, हार शोधतीयस की फाईल? प्रिया आता पटकनच ती फाईल परत ठेवून देते, कारण ती फाईलच चेक करत असते. अर्जुन आता प्रियाला सांगत असतो, हां तिकडे वगैरे पण शोध काय आहे ना. आता तो सायलीकडे बघतो आणि म्हणतो, अरे मी हिला काय सांगतोय, आपल्या रूममध्ये कोणती गोष्ट कुठे ठेवली आहे हे आपल्यापेक्षा जास्त तर हिलाच माहीत असेल नाही का, असं तो प्रियाकडे बघत बोलतो. प्रिया आता वाकडंच तोंड करते आणि परत आपली शोधाशोध ती सुरू करते. मला तर वाटतंय ना ही ते व्हिजिटिंग कार्डच शोधते त्यांच्या रूममध्ये. प्रिया आता मनात विचार करू लागते, यांना तर अजिबातच टेन्शन दिसत नाही आहे, यांनी इथे केसबद्दल काहीच लपवलं नाही आहे का?
मला वाटलंच होतं ती ही केससाठीच करते हे सगळं काही शोधाशोध करण्याचा प्रयत्न. आता सायली बोलते, काय सापडलं का काही? प्रिया तिच्याकडे काही लक्ष देत नाही आणि परत इकडे तिकडे बघू लागते. तर अर्जुनला हसूच येते हे सगळं बघून. आता प्रिया खिडकीकडे बघत असते. सायली बोलते, आता काय खिडकी खोलून बघणार आहेस का तू? अगं मान्य कर ना की हार वगैरे नाही आहे आमच्या खोलीत आणि तू खोटी बोलते आहेस. आता अर्जुनसुद्धा जोरजोराने हसू लागतो आणि बोलतो, आणि हार नाही मिळाला म्हणजे तू हरली आहेस, हार मानली आहे तू, हो ना? आता प्रिया चिडते आणि बोलते, फालतू विनोद नको करूस. त्यावर आता अर्जुन आणखीच तिची मजा घेतो. प्रिया आता खोलीच्या बाहेर पडते तर अर्जुन बोलतो, अगं बाथरूम नाही पाहिलंस तू? दोघेही आता हसू लागतात. त्यावर आता सायली बोलते, हार तर तिला सापडणार नव्हताच, पण नशीब तिला ते बोर्ड नाही दिसलं. आता अर्जुन सायलीला सांगतो की चल आपण खाली जाऊन बघू आता ती खाली जाऊन काही कबूल करते की नाही ते. कल्पना आता प्रियाला सांगते, आम्ही पण आमच्या खोलीमध्ये बघितलं पण तुझा हार तिथे सुद्धा नाही आहे. अश्विन सांगतो, पूर्णाजीच्या रूममध्ये सुद्धा हार नाही आहे. अर्जुन आता बोलतो, आणि that's expected, हेच होतं कारण आमच्या रूममध्ये सुद्धा नाही आहे हार. अर्जुन आता प्रियाला बोलतो, तन्वी तू ना एक काम कर, परत तुझ्या रूममध्ये जाऊन बॅगमध्ये, कपाटात सगळीकडे बघ एकदा, स्वतःच कुठेतरी ठेवून दिला असेल, जा एकदा बघ. प्रिया बोलते, पण अजून सगळ्या खोल्या चेक कुठे झाल्यात? सगळे आता विचार करू लागतात कोणाची खोली बरं राहिली. पूर्णाजी बोलतात, अगं तू माझी खोलीसुद्धा बघितलीस ना. विमल बोलते, आणि माझी पण. त्यावर आता प्रिया बोलते, पण आउट हाऊस चेक करायचं राहिलं आहे ना अजून. सायलीला सायलीला आता हे ऐकून खूप राग येतो आणि ती बोलते, प्रिया तुझा हरवलेला हार आउट हाऊसमध्ये जाण्याचा प्रश्नच कसा येतो गं? तिथे आहे ना मधुभाऊ राहतात, तू मधुभाऊंची साधी चौकशी करायला पण तिथे जात नाहीस. त्यावर आता प्रिया बोलते, मी जात नाही गं, पण हार गेला असेल तर? आता अर्जुनला सुद्धा राग येतो. अर्जुन बोलतो, तू काय बोलतेस, तुला कळतंय का हे? तू मधुभाऊंवर थेट आरोप करतेस. त्यावर आता प्रिया बोलते, नाही नाही मी असं का करेल, अरे अर्जुन ते माझे बाबा आहेत. आणि ती आता पुढे बोलते, पण जर आपण पूर्णाजीची खोली चेक करू शकतो मग मधुभाऊंची खोली चेक करायला नको का? अर्जुन बोलतो, मधुभाऊंची खोली चेक होणार नाही. पूर्णाजी आता अर्जुनला बोलते, अर्जुन तुझी बायकोच म्हणाली ना की घरातल्या सगळ्यांना एकच न्याय असावा म्हणून, तू आमचा ऐकत नसलास तरी तिचा ऐकतोस ना तू, त्यामुळे आहे ना तू गप्प राहा, असं आता ती अर्जुनला सांगते. अर्जुन आणि सायली आता एकमेकांकडे बघतात. पुढे आता पूर्णाजी बोलते, आणि तन्वीला मधुभाऊंची खोली बघून घेऊ दे. प्रताप बोलतो, आणि अर्जुन तसंही इतर खोल्यांमध्ये जे झालं ना तेच आउटहाऊसमध्ये सुद्धा होणार आहे, हार कुठेही सापडणार नाही. पण काय ना मनातल्या शंका तर दूर होतील ना आपल्या. तर आता अर्जुन सांगतो, पण डॅड मधुभाऊ आपले पाहुणे आहेत. सायली आता चिडते आणि बोलते, अहो जाऊ द्या ना, ऐका ना, आपल्याकडे लपवण्यासारखं काही नाही आहे ना, मग आपण हिचे आरोप तरी का सहन करायचे? नाही तिला येऊ दे आणि स्वतः बघू दे की त्यांच्या खोलीत काही नाही आहे, मग हिला किती लाज वाटते ना ते बघूच दे सगळ्यांना. काय प्रियाला जे हवं ते मिळालंच असतं. ती आता मनात विचार करू लागते की ती गुणी आहेस गं तू सायली, स्वतःच्या बापाला घराबाहेर जाण्याचं तिकीटच काढून दिलंस. अश्विनला ताडकन उठून उभा होतो आणि बोलतो, ठीक आहे आता आउट हाऊसमध्ये जाऊन बघूयाच. इगो हर्ट झाल्यासारखा तो वागतोय आता आणि तो आता पूर्णाजीला बोलतो, पूर्णाजी तू इथेच थांब, आम्ही बघून येतो.
आणि तो आता रागातच अर्जुनकडे बघत असतो. आता सगळेच जण तिथे जातात आउटहाऊसमध्ये. मधुभाऊ निवांत आपले पुस्तक वाचत बसली असतात. आता सायली पहिले जाते आणि बोलते, मधुभाऊ मी आत येऊ का? आता मधुभाऊ बोलतात, अगं ये ना आत. तिच्या मागोमाग आता सगळेच येतात. आता मधुभाऊ विचारच करू लागतात, सगळे कसे काय आज आले अचानक आउटहाऊसमध्ये. मधुभाऊ बोलतात, तुम्ही आज सगळे इथे कसे काय? आज असे सगळे सोबत आले, काही घडलं आहे का? तर आता सायली बोलते, अ नाही मधुभाऊ, काहीच नाही, असं विशेष घडलं नाही आहे, तुम्ही काही काळजी नका करू. आणि ती आता मधुभाऊला सांगते, प्रियाचा एक सोन्याचा हार सापडत नाही आहे म्हणून मी सगळ्याच खोलींमध्ये जाऊन बघतोय की तो कुठे पडला वगैरे का. आता त्यावर मधुभाऊ बोलतात, अगं पण तो इथे कसा काय असणार आहे, इथे कसा काय सापडेल, कारण ती कधी इकडे फिरकतसुद्धा नाही. आता अर्जुन प्रियाकडे बघतो आणि बोलतो, माहिती आहे मधुभाऊ, पण एक फॉर्मॅलिटी म्हणून आम्हाला बघायचं आहे, कारण काय आहे ना, या घरात काही लोकांचं डोकं फिरलेलं असतं, म्हणून आपल्याला ती फॉर्मॅलिटी करावी लागेल. असं अर्जुन आता प्रियाकडे बघत बोलतो. आता प्रताप बोलतो, मधुभाऊ आम्ही आमच्या रूममध्ये सुद्धा चेक केलं, आता फक्त हे एक आउटहाऊसच चेक करायचं राहिलं आहे. तर आता मधुभाऊ बोलतात, अरे बघा ना मग, अवश्य बघा, अहो मी काही तुमच्यापेक्षा वेगळा नाही आहे आणि हे तुमचंच घर आहे, बघा तुम्ही निवांत बघा. आणि आजचा भाग इथेच संपतो. उद्याच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे प्रिया आता झडती घेते मधुभाऊंच्या खोलीची आणि कपाटातली एक बॅग काढते, बरोबर तिने जिथे हार ठेवला असतो तिथेच, आणि बोलते माझा हार सापडला, माझा हार मधुभाऊंच्या बॅगेत होता. आता सगळ्यांना आश्चर्याचा खूप मोठा धक्का बसतो. काय होईल पुढे आता, काय वाटतंय तुम्हाला, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.